राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीचे नेते श्रीपाद खानोलकर ने वार्ड क्रमांक एकशे सत्तर पान बाजारचा केला पाहणी दौरा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते आमदार जयंत पाटील साहेब, प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब, राष्ट्रीय प्रवक्ते आमदार जितेंद्र आव्हाड साहेब, मुंबईच्या अध्यक्षा श्रीमती राखीताई जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माजी आमदार जिल्हा अध्यक्ष मिलिंद कांबळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली वार्ड क्रमांक एकशे सत्तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून श्रीपाद मदन खानोलकर, त्यांचे सहकारी वास्तव बोलिंजकर, वसंत फुलारे, विजय शर्मा, राज चव्हाण, पंकज मांढरे यांच्या साथीने वार्ड क्रमांक एकशे सत्तर मधील एल वार्डच्या अखत्यारीत येणाऱ्या एवर्ड नगर, पानबाजार व हर्षद गृह संकुल येथे रस्त्याची पाहणी केली व वारंवार तक्रार करून सुद्धा महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडून उडवाउडवीचे उत्तरं व दिशाभूल करण्यात येत आहे. स्थानिक लोकांच्या व सोमय्या रुग्णालयात येणाऱ्या जाणाऱ्या रुग्णांना व तिथे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या जीवाशी खेळण्याचं काम स्थानिक शासन आणि प्रशासन करत आहे. याकरिता हा दौरा करण्यात आला.
पाच जुलै रोजी आपण एक ट्विट केलेलं की ह्या रस्त्याची दुर्दशा काय आहे ती आपण दाखवलेली. त्याच्यानंतर सात तारखेला आपण तुमच्याच मार्फत आपण इकडे व्हिडिओ घेतलेला आणि लोकांना या रस्त्याची परिस्थिती दाखवलेली आणि इथल्या स्थानिक लोकांना आणि मुख्य म्हणजे सोमय्या हॉस्पिटलला येणाऱ्या जेवढे पण पेशंट आहेत त्यांची दुर्दशा आणि तिकडे येणारे कर्मचारी त्यांना हा येण्या जाण्याचा हा रस्ता याची दुर्दशा कशी आहे ती दाखवली होती. आपल्याला जसं आपण ट्विट केलं, आपल्याला महानगरपालिकेने हा फोटो पाठवला. आपण ट्विट केलेलं पाच जुलैला, यांनी सोळा जूनचा फोटो दाखवला. म्हणजे महानगरपालिकेचा भ्रष्टाचार बघा आणि लोकांना मूर्ख बनवण्याचं काम कसं करते महानगरपालिका आणि स्थानिक प्रशासन आणि शासन, ते त्याचा हा उत्तम उदाहरण आहे. त्याच्यानंतर मी परत त्यांना रिप्लाय केला की तुम्ही हा असा असा रस तुम्ही हे चु खोटे फोटो दाखवले, चुकीची माहिती आम्हाला पुरवताय. त्यांनी काल मला परत एक फोटो दाखवला की आम्ही काल इथे काम केलं, हे जनतेचा पैसा हा असा वापरत आहे, हे काल काम केलंय का? आता तुम्ही मला सांगा, हे हे काल काम केलंय? हा बघा, हे बघा, हे तुम्ही दाखवा, हे बघा, चौदा जुलै, चौदा जुलैचा त्यांनी हा ट्विटवर मला फोटो पाठवला आहे आणि हे ऑन हे हे रेक ऑन रेकॉर्ड आहे, हे काय खोटं बोलायचं काय काम नाही, ऑन रेकॉर्ड आहे. आता हा जनतेचा पैसा, हा आमच्या टॅक्स पेयर्सचा पैसा महानगरपालिका असा वापरते का? हा महानगरपालिकेचं हे काम असं आहे का? ह्यांच्यावर कोणाचा स्थानिक नगरसेवक, आमदार कोणाचा वचक नाही आहे का? हा लोकांचा पैसा, जनतेचा पैसा ना, फक्त काय आपण स्वतःला स्वयंभूत का कार्यसम्राट सांगून घ्यायचं का?
आता ही कार्यसम्राटांची कामं आहेत का मला सांगा? रोज रोज दैनंदिन लोकांना त्रास आहे ना, बघा ना हा, याच्यावर काहीच नाही. आज मी तेच सांगतोय, एक स्ट्रीट लाईट दिसते का चालू?
नाही, हा हो, किती त्रास होतो?
एकही स्ट्रीट लाईट इथे चालू नाही. आपण पाहिलं रात्री परत एकदा तुम्हाला मी एक हे देतो. माझी तळमळ ह्याच गोष्टीसाठी आहे की तुम्ही लोकांच्या जीवाशी खेळताय. जिथे साफसुथरे साफसुथरा वस्ती आहे तिथे तुम्ही अजून काम करताय आणि जिथे खरंच काम करायची गरज आहे तिथे काम नाही. आज ही लोकं यांच्या ह्या बिचारे ही ग-, गरीब लोकं इथे राहत होते, या रस्त्यासाठी यांची घरं तोडली. या, हे, हे बघा, हे रॅबिट वगैरे उचलले का? यांनी रोगराई पसरणार नाही का? मला तुम्ही सांगा, यांनी रोगराई पसरणार नाही का? उद्या जबाबदार कोण? डेंग्यूसारखे आजार झाले या गरीब लोकांकडे पहिले पंचवीस तीस हजार रुपये सहज सहज बिल होतो हॉस्पिटलचं. हे गरीब लोक कस आपल्या चुकीमुळे, या महानगरपालिकेच्या आणि शासनाच्या चुकीमुळे लोकांनी काय हे करायचं? आपण जे घरात घरी येतात सगळ्यांच्या आणि ताटलीत कुठे पाणी असेल ना तर सांगणार नाही तुम्ही तुमच्यामुळे डेंग्यू पसरतोय. आणि हा डेंग्यू कोणामुळे पसरतोय हा जरा शासनाने आणि महानगरपालिकेने आम्हाला सांगावं.
अ, तुम्ही बघू शकताय बाईकवाले जे आहेत कसं किती त्रासमध्ये ते रस्ते काढून येत आहेत बिचारे, बघू शकताय. चाचा काय अ, ब- कुछ तकलीफ हुआ क्या आपको आने में? उधर रास्ता कैसा है?
रास्ता तो बहुत तकलीफ होती है।
बहुत तकलीफ है. रास्ते में देखो पत्थर लगा के रखा है कि अ, म, रात में अंधेरे में पानी भरा रहेगा, नहीं दिखेगा तो क्या होएगा?
क्या क्या करेगा? वो क्या करेगा, मारेगा तो वो लोग क्या करेगा गरीब?
इसका जिम्मेदार किसको मानते हैं आप?
जिम्मेदारी कोई इसके नहीं है।
नहीं नहीं, जिम्मेदारी तो म्युनिसिपैलिटी ने लेना चाहिए ना.
वो नहीं लाएगा, वो लोग पैसा मांगता है।
पैसा चाहिए मतलब भ्रष्ट है अधिकारी लोग.
हाँ।
ठीक है.
यायला जायला पण त्रास होतो, लय रस्ता खराब आहे. चुनाभट्टीला पान बाजार लय फटका आहे. हे रस्ता बनवा.
अ, हा एकमेव भुयार आहे ही जी चुनाभट्टी आणि एवराड नगरला जोडते. चुनाभट्टीतले शेकडो लोक, शाळकरी मुलं, महिला या बरेच लोक इकडनं बस पकडण्यासाठी, कारण हा एकमेव बस स्टॉप आहे जिथनं सगळ्या बसेस जातात. सकाळी साडेपाच सहा वाजता जी लोकं जातात इथनं त्या लोकांना एवढे प्रॉब्लेम होतात. प्रतीक्षा नगरच्या इकडचे गर्दुल्ली लोकं खाली येऊन बसलेली असतात. महिलांना असुरक्षितेचा प्रश्न आहे इकडे, वॉचमॅन नाही आहे इथे. पावसाळ्यात सहा वाजता पूर्ण पाणी इथपर्यंत भरलेलं असतं. शाळकरी मुल-, मुलांना जाण्यासाठी, अ, प्रॉब्लेम होतो, महिलांना कामाला जायला प्रॉब्लेम होतो. महिलांची सुरक्षा महत्त्वाची आहे, सुरक्षेसाठी काहीतरी या लोकांनी पाऊल उचलले पाहिजे. त्या दिवशी एक आपला रस्त्याचा व्हिडिओ आपण केला, इकडे रस्त्यामध्ये खड्डे होते पानबाजारच्या इथला वगैरे, तो रस्ता जसा दाखवला तसे आपले स्वयंघोषित कार्य कार्यसम्राट लोकं इकडे, अ, पाहणी करायला आले या सबवेची. आठ वर्ष झोपले होते का?
आठ वर्ष आपले कार्यसम्राट सगळे झोपले होते का?
तुम्ही मागणी काय करताय? जो डिपार्टमेंट आहे, डिपार्टमेंट काय झोपलेला आहे का?
माझी माग माझी मागणी एवढीच आहे, या झोपलेल्या डिपार्टमेंटला जागा करा. आता हे लोक अजित पवार हे बी जे पी बरोबर सत्तेतच आहेत. अजित पवार गटाचे नगरसेवक आहेत आपल्याकडे, सत्तेतले आमदार आहेत आपल्याकडे, पाहिजे तसा फंड वापरू शकतात. ही मूलभूत सोय आहे. या मूलभूत सोयी जर आपण लोकांना देऊ शकलो नाही तर आपण आपला फायदा काय? आज ही शाळकरी मुलं ही सकाळी शाळेत जातात सहा वाजता, एवढं पाणी भरलेलं असतं, गो ढोपरापर्यंत पाणी भरलेलं असतं या सबवेमध्ये. हां, मग ह्या मुलांचे हे युनिफॉर्म वगैरे सगळे खराब होतात ना सकाळचे. शाळेत आपल्या कॉलेजला जाणारी मुलं, कामाला ऑफिसला जाणारी माणसं, त्यांना हा मोठा प्रश्न आहे. हा
मुलांना दाखवून काय
असतं, लाईट चालू असते, ब्लिंक करत राहते. हा, ये इतिथपर्यंत पॅन्ट पूर्ण वल्ली होऊन जाते.
किती पाणी असतात? बोल, बिंदास बोल.
भरलेलं असतं.
चोऱ्या माऱ्या होतात. इकडे तुम्ही विचार करणार नाही, इथे फोनवर बोलता बोलता फोन चोरीला गेलेले आहेत. साहेब, मुलींची बायकांची छेडखानी होतात, होणार होत असं नाही आहे. इथे इथे बायकांची छेडखानी होत राहते. सकाळी सहा वाजता सकाळी सहा वाजता जी लोकं येतात ना इथे, सकाळी सहा वाजता जी कामाला जाणार, इथे कोण नसतं. आता पण तुम्ही जरा जाऊन कॅमेरा मारा, ह्या टाईमला पण इथे कोण नसतं. बायकांवर जबरदस्ती होते. बऱ्याचशा गोष्टी या दबलेल्या आहेत, ह्या तुमच्या माध्यमातून आम्हाला वरती आणायच्या आहेत.
बघा, आम्ही जनतेसाठी वारंवार प्रयत्न करत आहोत. ह्या स मागे बी गेल्या आठ दहा दिवसापूर्वी आम्ही या ठिकाणी तुमच्या तुमच्या माध्यमातून शासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलं, परंतु शासन झोपलेला जागा होत नाही. ह्याला कारण काय आहे काय नाही माहीत नाही आहे, परंतु शासनाने ज्या लोकांना त्रास होतोय, लोकांचे ॲक्सिडेंट्स होत आहेत, लोकांना जबरदस्ती त्या खड्ड्यातून आणि याच्यातून जावं लागतो. सतत बोलूनही शासन कधी उठेल कधी जागेल याचं काही शाश्वती वाटत नाही आहे. आणि जे काय त्यांनी काम केल्याचे काय पेपर्स दिलेत, तर आमच्या साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ते सर्व पेपर चुकीचे आहेत. तर शासनाने पेपर व्यवहार न करता ॲक्टिव्ह होऊन ज्या विषयावर आम्ही उभे आहोत, आम्ही म्हणजे पूर्ण जनता, इथे पूर्ण पब्लिक आहे, त्यांच्या मागणीनुसार इथे आलो आहे. आम्हाला काय या ठिकाणी वेळ नाही किंवा काम नाही म्हणून नाही, एक जनतेची मागणी आहे म्हणून आम्ही इथे आलो आहे. शासनाने ताबडतोब जागा होऊन हा प्रश्न सोडवला पाहिजे. जर सोडवला नाही तर हे सर्व चिखल घेऊन शासनाला हवा असेल ही सर्व लोकं घेऊन आम्ही येलवाडला ज जाण्याची शासन आम्हाला मजबुरी करतोय. ती वेळ येऊन देऊ नये देऊ नये सतत सतत आम्ही सांगतोय. शासन महानगरपालिकेने याच्यावर ताबडतोब जागरूक होऊन फटाफट काम करावं. आता बी एम सीचे अधिकारी मस्त आहे, जनता त्रस्त आहे, ह्याच्यात जनतेची चूक आहे. जनता ज्यावेळी जे आपला हत्यार म्हणून ज्यांना निवडून देतात तो हत्यारच जर चुकीच्या दिशेने जर निघाला तर तिथे जनताही काय करू शकणार नाही. परंतु ये येत्या महानगरपालिकेमध्ये जनतेला समजलेलं आहे आपण कोणाला निवडून दिले आणि कोण आपल्यासाठी काय करतोय, हे ते येत्या महानगरपालिकेमध्ये त्यांना उत्तर दिलं जाईल.
हे सभ्य इथे इथे बहुतेक पाणी बी भरतं आणि सुरक्षा नाही. आणि खरं काय म्हणजे इथं चेन ज्या लेडीजच्या कित्येक जणांचे चेन असे घचिटले गेलेले आहेत आणि इथे लाईटी नाहीत. या वॉ वॉकिंगला जो मॉर्निंग वॉक येतो त्यांचे बी बिचाऱ्याचे असे प्रश्न आहे की ते बिचारे म्हातारे असतात, कुतारे असतात, ते जातात तर त्यांना त्यांचे बी चोऱ्या होतात. काय सुरक्षा नाही आहे इथे. आज स्थानिक प्रशासनाला इथे की मागणी करणार आहे की त्या सुरक्षा हवी इथे, पोलीस बंदोबस्त बिलकुल सेक्युरिटी इथं स- सभ्यच्या इथं सेक्युरिटी खरोखर त्यांची पाहिजे, पण सेक्युरिटी सुर हे आपल्या सभ्यवाल्यांची सेक्युरिटी बिलकुलच नाही आहे.
मी सांगतोय काय, स्वयंघोषित जे कार्यसम्राट आहेत ना, यांचं कार्य ह्याच्यातनं दिसून येतं. समजलं काय? महिला सुरक्षित नाहीत, लहान मुलांना शाळेत यायला जायला त्रास होतोय. या मूलभूत सोयी जर आपण देऊ शकलो नाही, साधी लाईट नाही लावू शकत, सिक्युरिटी नाही ठेवू शकत, लोकांच्या जीवाशी खेळायची कामं आहेत, चेन स्नॅचिंग होत आहेत दिवसा ढवळ्या. इकडे तुम्ही सांगतोय ना तुम्हाला, फोनवर बोला, इकडे तुमचा फोन कधी घेऊन जातील कळणार नाही. ही परिस्थिती आज आपल्या इकडे एव्हराड नगरमध्ये झालेली आहे. अख्खं स्थानिक प्रशासन शासन झोपलेलं आहे. हे झोपेतनं जागा करण्यासाठी आपण ह्या सगळ्या गोष्टी करतोय. मी तुम्हाला सांगतोय काय, छोटा खड्डा बुजवला ना की लगेच बॅनर लागतो, पण हा मुद्दा कोण उचलत नाही. ह्याचे फंड घेतलेलं आहे, ह्याचा फंड कुठे वापरलं, कोणत्या स्वरूपात वापरलं, याचा खुलासा मात्र त्या लोकांनी करावा.
आम्ही या ठिकाणी आल्यानंतर काही शालकरी मुलं भेटली, त्यांना आम्ही विचारलं, खात्री केली की त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांना ने ज पाऊस जोरात आल्यानंतर त्यांना ह्या गुडघ्याभर पाण्यातून जावं लागतो, पंगलसारखे आजार होऊ शकतात, पाय कुजू शकतात, त्यांना मलेरियासारखा रोग होऊ शकतो. तर प्रशासनाने या ठिकाणी फार गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे, कारण मेडिसिन हा तेवढं सोपं नाही आहे. शासनाकडे तसे हॉस्पिटल्स नाही आहेत. मग सर्वसामान्य गरीब पोरांनी, शालकरी सर्वसामान्य माणसांनी जायचं कुठे, हा फार मोठा इश्यू आहे. दुसरा प्रश्न असा आहे, या ठिकाणी दोन्ही सभ्ये सोमयापासून ते हायवेपर्यंत ते आता रिज सोमया मैदान त्या बाजूला या बाजूला कुठेही लाईट नाही आहे. अनेक प्रकरण घडले जातात, अनेक प्रकरण सिक्युरिटी बी नाही आहे. त्या ठिकाणी सोमय्या मेडिकल कॉलेज आहे, सोमय्या मोठा हॉस्पिटल आहे, तिथे चोवीस तास एमर्जन्सीसारखी व्यवस्था डिक्लेअर केली गेलेली आहे. त्या त्यामुळे लोक त्या ठिकाणी एमर्जन्सीसाठी उपचारासाठी जातात. पण बऱ्याच बऱ्याच वेळेला असं लोकांकडून समजलं आहे की तिथे लाईट नसल्यामुळे खड्डे आहेत आणि खड्ड्यात पडून काही लोकांचा दुखापत बी झालेली आहे. तर कृपा करून प्रशासकाने, महानगरपालिकेने तुमचा रस्ता असल्या कारणाने त्या ठिकाणी ताबडतोब दिवाबत्ती आणि जे खड्डे भरलेत त्याची व्यवस्था करावी.
माझ्या आईबरोबर अशी घटना घ- घडली होती की माझ्या इकडं बाजूला क- काम क- कामाला आहे भक्तिधामपाशी, तिकडे आहे ना दोन तीन लेडीजनी धरून मारलं होतं. हां, आणि रोड आहे ना सामसूम रोड होता तिकडे, सिक्युरिटी वगैरे कोण नव्हतं तिकडे. आता त्या जबाबदार कोण होतं म्हणजे जे- तिकडे तिकडे तुम्ही लोकांनी काहीतरी बंदोबस्त के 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 केले, हां, प्रशासनाने काय काहीतरी केले केले केलं पाहिजे बंदोबस्त.
अधिकारी सिर्फ मस्त नहीं है, यहाँ पे नेता भी मस्त है. नेता मस्त है इसलिए अधिकारी मस्त है, इसलिए जनता त्रस्त है. अगर नेता अगर कड़क और स्ट्रिक्ट होते तो आज ये परिस्थिति हो रही. मुंबई महानगर पालिका के समय हॉस्पिटल जाने वाला मार्ग है, हजारों पेशेंट यहाँ से आते हैं जाते हैं, इतना खड्डा यहाँ पे प्रोफेशनल लोग रहते हैं, इतनी बड़ी मार्केट है, इतनी बड़ी बड़ी ऑफिस है, लेकिन उसके बाद भी यहाँ के जो नेतागण है उनका ध्यान क्यों नहीं जा रहा है, मैं तो ये समझ में नहीं आ रहा है.
नेता कितनी बार विजिट करने आए हैं?
अभी बिल्कुल ही नहीं. विजिट अगर विजिट होता तो ये, ये नौबत ही नहीं आती थी ना. विजिट अगर होता नेता का तो नौबत नहीं आती. नेता तो खाली एक बार चुन के आ रहे, इसके बाद जनता में उनको अपनी शक्ल दिखाने को तैयार नहीं हो. जनता तड़पे, जनता खड्डे में जाए, ज- जनता पानी में डूब जाए, उनको कोई लेना देना नहीं है. बच्चे कीचड़ में भी- स्कूल जाते समय बच्चे फिसल के गिर जाए, उन्हें कोई लेना देना नहीं है.
देख सकते हैं किस तरह से एम्बुलेंस जो है यहाँ से आ रहा है. एम्बुलेंस देख सकते हैं, वो भी पानी में अपना रास्ता निकालते हुए देख सकते हैं किस तरह से जा रहा है एम्बुलेंस. कितनी तकलीफ है पेशेंट को भी देख सकते हैं. पेशेंट जो है इसी तरह पानी में, रिक्शा, टैक्सी सभी लोग पानी से अपना रास्ता निकालते जाते हैं.
हो, मी इकडे हर्षद सोसायटीमध्ये राहतो आणि मला जर कामावरून यायचं आहे किंवा कुठेही जायचं असेल तर हा रोड आम्ही यूज करतो. गेटमधून बाहेर यायला हाच रस्ता. जेव्हा पण इकडून निघालो, इकडे एक तर चिखल असतो किंवा रस्ता तुटलेला असतो. तीन महिने आधी सगळं व्यवस्थित होतं. यांची जेव्हा झोपडी वगैरे तोडली, यांना काय गरज होती क- खोदायची माहीत नाही. पण ते म्हणतात, ते म्हणायचे तेव्हा की हा एक दीड महिने में काम हो जाएगा म्हणून. ते अजून तसंच अडकलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त जर कोण अ, आपल्यासारखी माणसं जर बसवर बस स्टॉपवर उतरले आणि त्यांना परत आत यायचं आहे इकडे या साईडला पान बाजार हर्षदला किंवा गोदरेजच्या बिल्डिंगला जायचं आहे, एक रस्ताच नाही आहे व्यवस्थित आत यायला. कारण की तिकडे एवढी झाडी झालेली आहे, एवढं जंगल टाईप झालेलं आहे की तिकडे साप किडे काही चावायची भीती आहे. तर ह्याचं आपण आता <clears throat> बी एम सीला सांगायचं हे उद्देश आहे की हे कधीपर्यंत नीट करणार? कारण की हा छळ जेव्हा मी तर जेव्हापासून इकडे आलो तेव्हापासून मला छळच होतोय. अ, ज्या सुविधा त्या लोकांनी, स्ट्रीट लाईट्स पण नाही आहेत, खड्डे आहेत आणि सिक्युरिटी तर नाहीतरीच नाही आहे इकडे. ऑफकोर्स हे आपलं बी एम सी रिस्पॉन्सिबल आहे याच्यासाठी, कारण की सिक्युरिटीच नाही आहे इकडे.